करूया स्टार्ट. हां हां, चालेल, काय हरकत नाही.
चालेल ना. कसा बसू? असाच ना?
कसं नॉर्मल, फक्त माझ्याकडे बघशील, जास्त कॅमेऱ्यात नको बोलूस, माझ्याशी बोल.
हा, असा नाही ना, तिकडे नाही, असाच असाच बसतो ना.
थोडा असा असेल. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी कुणाल शिंदे. आज आलोय मी आपले Manse चे शाखाध्यक्ष आहेत वॉर्ड क्रमांक 57चे. आता मी काय करणार माहिती आहे मित्रांनो, प्रत्येक शाखाध्यक्ष आहेत जितके होतील त्यांना भेटणार आहे. कारण कसं आहे, प्रत्येक शाखाध्यक्ष त्यांचा काही ना काही व्यवसाय असतो आणि त्या व्यवसाय करता करता आपला पक्ष हा ते सांभाळत असतात. तर व्यवसायाचं मी तुम्हाला जसं सांगितलं, मोफत प्रमोशन जे मी आता करतोय, तर त्यात म्हटलं शाखा अध्यक्ष हे पक्षाला जास्त वेळ देत असतात आणि त्याच्यामुळे कुठेतरी मला असं वाटलं की शाखाध्यक्ष यांचं काम जे काय असेल, तुमचा बिझनेस उद्योग असेल, तो लोकांपर्यंत आपला पोहोचला पाहिजे, कारण आपले सगळे Manse चे सबस्क्रायबर आहेत. तर त्यांचं आज आपल्यासमोर आहेत Surendra Gawade, 57 वॉर्डचे दादा.
नमस्कार.
तर त्यांचा बिझनेस काय आहे आणि काय आपल्याला त्याच्याकडून आपल्याला फायदा भेटू शकतो किंवा आपल्याकडून त्यांना फायदा भेटू शकतो, ह्या सगळ्या गोष्टीवर आज आपण बोलूयात. दादा नमस्कार तुझं.
नमस्कार.
तर तुझा LICचं बिझनेस आहे बरोबर?
हो, LIC आणि बोरवेलचं करतो, पण तो आपल्या याच्यात सर्कलमध्ये LICचं जास्त चालतं.
हां
बोरवेलचं जे काम आहे माझं ते कन्स्ट्रक्शन लाईन सोसायटी लेवलला चालतं आणि मॅन टू मॅन कॉन्टॅक्टचा जो उपयोग होतो तो LICसाठी होतो.
हां. म्हणजे मग तुझं घर जे आहे पूर्ण ते ह्याच्यावरच, पक्षासाठी काम करायचं तर ते तुझं एक वेगळं
हो, माझं स्वतःचं एक व्हाईट कॉलर बिझनेस आहे दोन्ही, ज्याची मला फॉर्म 16 मिळतो, माझ्या IT file आहेत, याच्यावर माझं चालतं.
आहे. हां,
आणि आवड म्हणून मी राजकारणात आहे. राजसाहेब आवडतात म्हणून राजकारणात आलो आणि त्यांचे विचार आवडतात म्हणून त्यांच्यासाठी आजपर्यंत काम करतोय स्वइच्छेने.
पण काम करता करता पक्षाचं देखील काम करणं, कारण छोटी जबाबदारी नाही, तुमच्या खाली गटाध्यक्ष असतात, मग त्या गटाध्यक्षांना सगळ्यांना सांभाळून सगळे कामं करावी लागतात.
हो हो,
तर मग कसं ते सगळं मॅनेज होतं?
मॅनेज करावं लागतं. कामाची वेळ आणि पक्षाच्या आलेल्या सूचना यांचे जरा वेळेचं नियोजन करून करावं लागतं.
थोडंसं अवघड
पक्षाची जिम्मेदारी घेतलं, शाखाध्यक्ष हे खूप जबाबदारीचं पद आहे.
पद आहे,
वरून आलेला आदेश खाली गटाध्यक्ष मनसैनिकांपर्यंत पोचवणं, त्यांच्याकडनं ते काम करून घेणं किंवा या गोष्टीसाठी, आणि स्वतःच्या कामाच्या धंद्यात असल्यामुळे आपण आपल्या कामातनं वेळ काढू शकतो, नोकरीतनं नाही काढू शकत.
त्या सगळ्या गोष्टी कराव्या.
तर स्वतःचा धंदा असल्यामुळे त्यातून थोडा वेळ काढून पक्षासाठी आम्ही करतो आणि त्यातून आपल्या आमच्या कामाधंद्याला पण पक्षाचा हातभार लागतोच ना, ते एक ओळख होते, त्या पदाचा एक फायदा होतो, माणूस विश्वास ठेवतो की हा मनसेचा शाखाध्यक्ष आहे म्हणजे हा लायबल आहे, त्या ह्याचा विश्वास ठेवण्यासारखा माणूस आहे.
नक्कीच नक्कीच नक्कीच. बरोबर.
कारण शेवटी हां.
आणि तोच तोच मोटिव्ह खरं तर माझा आहे आणि त्याच्याचमुळे आपले जे बघणारे असतील ते त्यांनी मला असं वाटतं जर का तुम्हाला काही मदत हवी असेल सुरेंद्र दादाकडून, मी नंबर त्यांचा देईलच, त्यांना संपर्क करू शकता. पहिला माझा मुद्दा जो आहे LIC, जे आत्ता आपण जर का पाहिलं तर आज बोलू शकतो आपण अपडेट होते सगळ्या गोष्टी, तर Mutual fund आले, या सगळ्या गोष्टी आहेत. त्या LICला कोणीतरी विसर, म्हणजे आपण सगळे विसरतोय का असं वाटतंय कुठेतरी?
नाही, LICला विसरतो असं नाही आहे. LIC मार्केटमध्ये त्याचा मॅक्झिमम शेअर घेऊन अजूनही आहे. आजही LICच टॉप करते मार्केटला इन्शुरन्स सेक्टरमध्ये. पण न्यू जनरेशनला कसं आहे, फास्ट मनी पाहिजे.
मग SIP आले, मग Mutual fund आलं, यातनं तुम्ही फास्ट मनी ग्रोथसाठी ठीक आहे, पण रिस्क कव्हर म्हणून जो असतो, कुटुंबाची एक जबाबदारी म्हणून एक रिस्क कव्हर असतं कुटुंबाच्या कर्त्या पुरुषाचा, त्यासाठी life insurance आणि Mediclaim सोबत Mediclaim या दोन गोष्टी आजच्या तारखेत खूप महत्त्वाच्या आहेत, खूप म्हणजे खूप.
बरोबर. मग Mediclaim LIC काय देतं आणि
Mediclaim हा वेगळा सेक्टर येतो आणि life insurance हा वेगळा सेक्टर येतो.
वेगळा सेक्टर आहे?
life insurance मध्ये तुमच्या स्वतःचा रिस्क कव्हर म्हणजे आपण लॉंग टर्मसाठी इन्व्हेस्टमेंट करतो, त्याचे रिटर्न्स चांगले मिळतात आजच्या तारखेत आणि गॅरंटेड असतात ते. एन्डोमेंट प्लॅनला गॅरंटेड रिटर्न असतात.
हो, घ्यायचं आहे?
तो कामामुळे हा काम करणारा माणूस. हॅलो.
मला तुला हे विचारायचं आहे की आता जसं LIC आहे, तर त्या LICचा फायदा नक्की काय? की जसं आता तू बोलतोयस की आपल्याला उद्या काय झालं तर लाईफचा जो बोलतात ना इन्शुरन्स जो आहे तो त्याचा सगळ्यात मोठा फायदा आहे, जसं तुझं बोलणं आहे, तर मग ते थोडं एक्सप्लेन करून सांग मला कसं.
life insurance हा सेगमेंटच अशासाठी आली आहेत की आपल्या घरच्या कर्त्या पुरुषाचं काय झालं तर कुटुंबाची जी नंतर वाताहत होते ती होऊ नये, त्यामुळे त्याच्या त्याच्या इन्शुरन्समधनं जे काही पैसे मिळतील त्याने ते कुटुंब काही काळ, कारण ती कमी कधीच भरून निघू शकत नाही, पण आर्थिक कमी असते ती काही काळ त्या कुटुंब सावरेपर्यंत त्याची मदत होते.
बरोबर. हां. आणि ते सरकारी आहे, सरकारी आहे ना LIC?
याचा एक हे काय होता की इन्शुरन्स हा माणसाचा एवढा की त्याच्या इयरली इन्कमच्या कमीत कमी पाचपट असावा, हे इन्शुरन्सचं एक तत्त्व आहे.
हां. ओके. हां हां हां.
त्याच्यामागे खूप मोठा लोकांच्या समूहाने अभ्यास करून ते निवडलेलं आहे की साधारण एखाद्या घरच्या जर कर्ता पुरुष गेला तर आर्थिकदृष्ट्या सावरायला त्यांच्या कुटुंबाला कमीत कमी 5 वर्ष लागतात, 5 वर्ष तरी लागतात.
हां हां. मग त्याच्यामुळे ती जो तो पैसा आहे तो आपल्याला कुठेतरी नंतर कुटुंबाला.
ते दुःख त्या याच्यात तो जो हा तो तेवढ्या वेळात त्यांच्या ज्या इयरली इन्कम यासाठी आहे की त्यांच्या ज्या गरजा आहेत ती गरजा कुठे कमी कराव्या लागणार नाहीत.
बरोबर.
उदाहरणार्थ कोणाचं होम लोन असेल, मुलं शिकत असतील तर ते तुम्ही कुठून ॲडजस्ट करू शकता? कमी नाही करू शकत ना. घरातल्या गरजा कमी करू शकतो. ह्याचा एज्युकेशनलचा इश्यू आहे किंवा होम लोन आहेत किंवा इतर ज्या गरजा आहेत त्या नाही कमी होऊ शकत ना, त्या वाढतच जाणार दरवर्षी.
बरोबर बरोबर बरोबर.
मग त्या भरून काढण्यासाठी एवढा इन्शुरन्स तर एका माणसाचा कमीत कमी त्याच्या इयरली इन्कमच्या 5 पट.
हम्म, हम्म, हम्म.
तर एखाद्याचा इयरली इन्कम 10 असेल तर त्याचा 50 लाखाचा रिस्क कव्हरवाला असावा. आता तुम्हाला एन्डोमेंट प्लॅन म्हणजे रिटर्न नाही पाहिजेत, फक्त रिस्क कव्हर पाहिजेत, तर त्यासाठी टर्म इन्शुरन्सचा एक प्रकार आहे की त्याला प्रीमियम कमी येतो, तुम्ही हाय इन्शुरन्स घेऊ शकता, त्यात रिटर्न काय नाही मिळत, पण काय झालं तर कुटुंबाचं कायमचं भलं होऊन जातं त्याच्यात.
हम्म, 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 हम्म. मग त्याच्यावर आता LIC कुठेतरी आता कमी लोक काढतायत, म्हणून LIC काय करते का याच्यावर
नाही, LICच्या कंपनीकडनं मार्केटिंग चालू आहे, TVला ॲड येत आहेत, त्यांच्या पोस्टर्स लागत आहेत, वेगवेगळे ॲडव्हर्टाइजमेंट येतात.
सगळ्या गोष्टी? आणि दुसरी गोष्ट, हे सरकारी आहे, बरोबर? हां
याच्यात गव्हर्नमेंटचा हिस्सा आहे, सरकारी नाही, गव्हर्नमेंट अधिक याच्यातनं उपक्रम.
हां. गव्हर्नमेंट. गव्हर्नमेंट अधिकृत आहे.
हां, गव्हर्नमेंटचा एक ते खाजगी आहेत सगळे, ते मनी मेकिंग आहेत.
आणि हे Mutual fund वगैरे जे बाकीचे आहेत ते खाजगी आहेत सगळे. आणि तर हां.
म्हणजे ठीक आहे की एखादा 10,000, तुला 10,000 जर इन्व्हेस्ट करायची आहे महिना, तर त्यातले 5,000 तुम्ही लाईफ इन्शुरन्सला करा, 5,000 मनी मेकिंगला करा, किंवा एक Mediclaim असतो. Mediclaim समजा आज तुम्ही कितीही समज माझ्याकडे 10 लाख जरी जमले, एक छोटासा जरी आजार आला तरी प्रायव्हेट हॉस्पिटलला गेला तर 5-10 लाख बिल सहज बनतं.
बरोबर, मेडिक्लेमचं.
अच्छा, कोणत्याही आजाराला घ्या, एक 2-5 लाखाचं बिल बनतं, असलेली जमा सगळी निघून जाते. त्याऐवजी जर त्या माणसाचा Mediclaim असेल तर माणूस बिंदास राहतो.
मग हा Mediclaim LICचा पण असतो का?
माझे हे दुसऱ्या कंपन्या करतात.
दुसऱ्या कंपनीचा आपण.
हां, मेडिक्लेमच्या वेगळ्या कंपनी आहेत. life insurance LICकडे हेल्थ इन्शुरन्स आहेत, LICकडे प्लॅन आहेत हेल्थ इन्शुरन्सचे, पण प्युअर Mediclaim परत दुसऱ्या कंपन्या आहेत, त्याही गव्हर्नमेंटच्या आहेत, प्रायव्हेट आहेत, बऱ्याच कंपनी.
हां, मग हे हां. मग गव्हर्नमेंटच्याच आहे. मग ते त्यातले मग कुठली कंपनी आहे?
न्यू इंडिया इन्शुरन्स आहे, केअर हेल्थ इन्शुरन्स आहे, स्टार स्टार हेल्थ इन्शुरन्स आहे, खूप साऱ्या कंपन्या आहेत.
मग ते पण तुझ्याकडून आपल्याला करून मिळेल.
मी स्वतः केअर हेल्थ इन्शुरन्सचं Mediclaim करतो, जे टॉप 5मध्ये आहे आजच्या तारखेत इंडियामध्ये.
अच्छा.
ज्याचा क्लेम सेटल रेशो असतो ना, तो बघावा लागतो.
अच्छा.
इन्शुरन्स किती कमी पैशात देतात हे महत्त्वाचं नाही आहे,
त्याचा क्लेम किती होतोय?
क्लेम किती क्लिअरली करतात हे महत्त्वाचं आहे. क्लेम सेटल रेशो ज्या कंपनीचे चांगले आहेत ना, त्या कंपनीकडे जाईल. आता लाईफ इन्शुरन्समध्ये LIC तर नो डाऊट कोण त्यांच्या आसपास पण नाही आहे क्लेम सेटल रेशो, क्लेम सेटलमध्ये. आणि मेडिक्लेममध्ये जवळपास सगळ्या आसपास आसपास आहेत.
मग तरी प्रेक्षकांना तू काय सांगशील की एक आयुष्यामध्ये तुम्ही येताय, एक इन्व्हेस्ट म्हणून कुठेतरी LIC हवी, एक जीवन विमा, ते बोलतात ना जिंदगी के बाद भी जिंदगी के साथ भी, असं LICचं आहे.
रिस्क कव्हर म्हणून, हां, रिस्क कव्हर म्हणून जरूर एक प्रत्येकाने life insurance काढावा, एक Mediclaim असावा.
कारण मी मी हां काढला पाहिजे.
कमीत कमी सुरू तर करा पहिलं, त्याला वाढवता येतं, सुरू तर करा.
हां.
आजचं लाईफ मुंबईसारख्या धकाधकीच्या आयुष्यात काहीही सांगता येत नाही, बसल्या बसल्या काहीही होतं.
कधी काय होईल सांगता येत नाही. बरोबर बरोबर.
तर अशा वेळेला एक life insurance असावा माणसाचा आणि Mediclaim असावा.
हां.
त्या व्यतिरिक्त तुमचा इन्कम जसा असेल तुम्ही मनी मेकिंगसाठी कुठेही टाका.
तसं असं. हम्म.
कारण आम्ही स्वतः आता या मनसेचा पदाधिकारी असल्यामुळे कितीतरी कोविडपासून आम्ही हॉस्पिटलना बिलं कमी, लोक ॲडमिट होत आहेत, Mediclaim नसतो, तिथे जाऊन ॲडमिट झालेत की बिलं येतात, मग आमच्याकडे येतात, काहीतरी सांगा कमी करून द्या, काहीतरी सांगा, त्याच्याकडे एवढे नाही आहेत एवढेच आहेत.
हम्म. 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 कमी होईल.
या सगळ्या गोष्टी करण्यापेक्षा तुमचे जमा पैसे तर गेलेत, प्लस तुम्ही आता कर्ज काढून बिल देणार आहात, त्याऐवजी एक Mediclaim घ्या ना साधा, छोट्यात छोटा घ्या गरजेनुसार.
बरोबर. हम्म. हम्म. मग हो बरोबर मित्रांनो, तर आता जसं दादाने सांगितलं, मी स्वतः LIC काढलेले आहे.
हां
मला भरपूर मागे लागला होतास, तुम्हाला सांगितलं होतंस. मी LIC एजंटकडे कामाला पण होतो, तर त्याच्यामुळे मी त्यांच्याकडून काढली LIC.
हां,
आणि मग माझ्या आईची तर होतीच आधीपासून. आणि मग मला कुठेतरी LICचा फायदा काय असतो काय सगळ्या गोष्टी कुठेतरी हळूहळू कळत होत्या. मग त्याच्यानंतर प्रत्येकाची एक LIC आणि जसं बोलतो Mediclaim हे असलंच पाहिजे. त्यासाठी मित्रांनो तुम्ही नक्की तुमच्या आसपास कोणी नसेल तर दादाला संपर्क करा. मुंबईच्या गोरेगावमध्ये दादा राहतो आणि तिथे तुम्हाला काही अडचण असेल LICबद्दल तुम्ही फोन करू शकता त्याला, तो सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला देईल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर कोणाला LIC agent बनायचं असेल तर मग काय सांगशील त्यांना काय करायला?
LIC agent बनण्यासाठी जवळच्या LIC शाखेमध्ये संपर्क साधलात किंवा माझ्याशी जरी संपर्क साधलात, नंबर खाली देईनच मी आता तुम्हाला, तर तरी सांगेन. त्याला 12वी पास लागतं. शहरी भागामध्ये 12वी, ग्रामीण भागामध्ये 10वी. एक 15 दिवसाचं ट्रेनिंग असते, एक एक्झाम होते त्यानंतर.
ओके. हां,
आणि LICने आजकाल स्टायपेंड नाही, फीज नाही, त्याला फीज नाही भरावी लागत.
काय फीज वगैरे भरावी लागते?
जे इनिशियल परीक्षा शुल्क छोटं मोठं काय असेल तेवढंच. आणि आता LICकडे एजंटसाठी पहिल्या 3 वर्षासाठी स्टायपेंड हा प्रकार पण आहे की मंथली 7,000, 5,000, 3,000 असे मंथली पण मिळणार तुम्हाला LICचं काम करताना, नवीन एजंट आहात म्हणून, जेणेकरून तुम्हाला कुठे कौटुंबिक चालवताना हे होऊ नये.
म्हणजे अच्छा, त्रास नको व्हायला. आणि बाकी मग हां, बाकी
सुरुवातीला काम नाही झालं, बाकी तुमच्या कामानुसार तुम्हाला त्याचं कमिशन मिळत राहील ते वेगळं. त्या व्यतिरिक्त LIC पहिल्या 3 वर्ष तुमची जबाबदारी घेते तुम्हाला स्टायपेंड देऊन.
आणि मग त्याच्यामध्ये मग हळूहळू जसं जसं तुम्ही चांगले अनुभव घेता, चांगले.
मग जसे तुमचा क्लायंट बेस वाढतो, तुमचा बिझनेस वाढतो, तसे LICकडनं खूप साऱ्या त्या क्लब मेंबरशिप आहेत. DM club member आहे, BM आहे, झोनल आहे, MDRT आहेत.
हां हां, बरं,
ह्या ज्या गोष्टी जशा अचिव्हमेंट वाढत जाईल त्या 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 स्टेपला पोचल्यावर त्याचे एक्स्ट्रा ॲडव्हान्टेज आहेत. तुम्हाला ऑफिसचं रेंट मिळतं, टेलिफोनचे सगळे चार्जेस मिळतात, स्टेशनरीचं मिळतं, गाडी घेतली तर विदाऊट इंटरेस्ट लोन मिळतं, हाऊसिंग लोन मिळतं स्वस्त.
सगळ्या गोष्टी तर ह्या सगळ्या
तर हा जो इन्शुरन्स एजंट हा जो बिझनेस आहे हा खूप हे आहे, मोठा आहे, अनलिमिटेड.
हां मोठा आहे. म्हणजे मी स्वतः बघितलंय, कारण
तुम्ही जसं आता मी माझी सगळी कामं, माझं राजकारण करतो, माझं दुसरं काम करतो, ते करून पण मी माझं हे काम करतो आहे.
हे करतो LIC
तर स्वतःचा मालक बनून आपण काम करू शकतो, कोणाकडे काम न करता.
मालकी आहे.
आणि आत एवढं आपलं दोस्ती.
कारण Marathi लोकांनी याच्यात उतरणं गरजेचं आहे.
हो, नक्की नक्की.
कारण तुम्हाला जर का दुसरं काही तुमचं काम करायचं आहे ते करून तुम्ही LIC करू शकता.
Marathi.
आणि एक बोलतात ना, एक भरपूर लोक असे आहेत ज्यांचे ओळखीचे लोक भरपूर आहेत, ज्यांना कन्व्हिन्स करू शकतात, पण
हो. अरे आपल्याच नातेवाईक असे किती लोक आहेत जे बाहेर दुसऱ्याकडे करतात, त्यांना आपण अप्रोच केला तर करणार ना ते आपल्याकडे येणार.
माहिती नसेल. नक्कीच नक्कीच. तर या गोष्टी आपण करणं गरजेचं आहे. मी स्वतः जसं सांगितलं LIC एजंटमध्ये होतं, त्यांना महिन्याला फक्त 1.75 का 2 लाख रुपये फक्त बसून यायचे.
हां,
ते काय कमिशन त्यांचं काय होतं, कारण ते भरपूर हां आधीच्या बिझनेसचं.
आधीच्या बिझनेसचं. हां,
तर अशा सगळ्या गोष्टी असतात मित्रांनो. सर्व्हिसिंगचं फक्त काय काम असतं, नंतर त्या सगळ्या गोष्टी, त्या सगळ्या गोष्टींची इन्फॉर्मेशन तुम्हाला जी हवी असेल LICचे, आपले Manse चे शाखा अध्यक्ष तुमच्या Surendra Gawade दादा तुमच्यासाठी पूर्ण मदत करतील.
सर्व्हिस बिझनेस आहे.
दादा करशील ना?
हो, नक्की नक्की.
<laughs> तर तुला नंबर तुम्हाला मी देतो मित्रांनो, संपर्क करा आणि जे काही तुमची क्वेरी असतील मला कमेंटमध्ये सांगा.
कधी?
जाता आता काय सांगशील दादा?
इन्शुरन्सबद्दलच ना की राजकारणाबद्दल?
हां, राजकारण
इन्शुरन्सबद्दल. बघा, life insurance आणि Mediclaim ही आज काळाची गरज आहे. जसे अन्न वस्त्र निवारा ही जी गरज आपण एवढी वर्ष सांगत आलो आहे, बोलत आलो आहे, त्यासोबत एक life insurance कुटुंबाला त्रास होऊ नये नंतर म्हणून, आणि Mediclaim आपल्या सकट आपल्या कुटुंबाला त्रास होऊ नये.
मला त्रास होऊ नये.
किंवा मेडिक्लेममध्ये होत्याचं न होतं सगळं निघून जातं हॉस्पिटलच्याच बिल्समध्ये, आणि नंतर इकडे तिकडे कर्ज काढून धावपळ करण्यापेक्षा ह्या दोन्ही गोष्टीतनं जर नीट तुमचं कुटुंब आणि स्वतःला टेन्शन फ्री लाईफ जगायचं असेल तर एक Mediclaim काढून काढा आणि एक life insurance तुमचा असू दे. इनफ तुमच्या मंथली इन्कम, इयरली इन्कमच्या रेशोमध्ये तेवढाच एक life insurance आणि तेवढाच Mediclaim नक्की करून घ्या आणि या धकाधकीच्या आयुष्यात टेन्शन फ्री आयुष्य जगा.
असला आता माझ्या आईचं आहे त्याला नॉमिनी मी आहे आणि माझं आहे त्याला नॉमिनी आई आहे.
हां
म्हणजे सांगू नाही शकत उद्या काय होऊ शकतं, कुणालाही त्रास होऊ शकतो.
हां,
तर माझ्या मागे माझ्या आईला काहीतरी आधार आणि आईच्या मागे मला आधार होणं, हा जो LICने जो आहे LICचा उपक्रम, त्याला खरं आपण लाभ घेतला पाहिजे. महिन्याभराची आपली जी इन्कम असेल, जी काय बोलतात ना, एक 10% 15% आपण बाजूला LICमध्ये गुंतवणूक करू शकतो. तर ह्या पॉईंट ऑफ व्ह्यू, कारण त्याचा पुढे फायदा होऊ शकतो किंवा तुम्ही नसाल तर तुमच्या कुटुंबाला फायदा होऊ शकतो. या अशा सगळ्या गोष्टी म्हणजे LIC.
हो, नक्कीच.
आणि भरपूर मोठी मोठी लोक आहेत, मला असं वाटतं की ते त्यांचे क्लायंट होते, भरपूर पैसेवाले लोक आहेत जे LIC काढतात. आणि खरं त्या Marathi लोकांना ही गोष्ट माहीत नाही की हे किती गरजेचं आहे ते.
हो हो,
आणि ते त्यामुळे मित्रांनो मला असं वाटतं तुम्हीही ही गरज समजा. आज शेअर मार्केटमध्ये आपला Marathi माणूस चालला आहे, पण शेअर मार्केट कसं करायचं तेच माहिती नसतं आणि त्याच्यामुळे काही गोष्टी असतात त्या आज Marathi म्हणून सुरेंद्र आता तुम्हाला पाठिंबा देण्यास सहकार्य करणार आहे, तर नक्की त्याचा लाभ घ्या, एवढंच बोलतो आणि तुर्तास थांबतो मित्रांनो.
उगाच.
पुढच्या भागामध्ये भेटूयात पुढच्या शाखा अध्यक्षांसोबत. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार.